आज आपण इथं राधानगरीची दूध आमटी अर्थात दूध सार इथं बनवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश बिर्ला पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडतीच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Curiosity Point. मंडळी, आपण आत्ता आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये राधानगरीची दूध सार म्हणून एक डिश आहे, ती फार फेमस आहे. राधानगरीतली ही एक डिश आहे ज्याचं नाव आहे दूध सार. दूध सारची आज आपण मेकिंग पाहणार आहोत. दूध सार हे जी कॉन्सेप्ट आहे ही थोडी दूध शेवभाजी सारखी आहे. उत्तर महाराष्ट्रात जशी दूध शेवभाजी खाल्ली जाते तसा इथे रस्सा आहे हा दूध सारचा आणि फार डिलिशियस आहे टेस्ट करायला, तिखट आहे हलकासा. चला तर मी तुम्हाला पूर्ण मेकिंग दाखवतो. तो व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर व्हिडिओची लगेच सुरुवात करूया. 3, 2, 1 स्टार्ट. दादा, आज आपण नेमकी कोणती डिश बनवणार आहे याच्याबद्दल जरा माहिती द्या की.
आज आपण इथं राधानगरीची दूध सार इथं बनवणार आहे आणि त्याच्यासाठी जे साहित्य घेतलं मी तुम्हाला सुरुवातीला साहित्य थोडंसं दाखवतो काय काय लागतंय.
अच्छा,
आपण आज इथं 1 लिटरची दूध आमटी आता दूध सार बनवतोय. त्याच्यासाठी मी थोडासा कढीपत्ता, थोडं लसूण घेतलेला आहे, थोडं चेचलेला लहान कांदा बारीक मारून घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडं शेंगतेल आहे आपल्यासोबत. त्यानंतर जो चटणी म्हणजे कांदा लसूण चटणी आहे ती ही पूर्णपणे आम्ही घरी बनवलेली आहे. त्यासोबत बघता आपण बटाटा कट करून घेतलेला आहे आणि जो दूधसारचा मसाला आहे हा वेगवेगळे मसाले एकत्र करून हा आम्ही घरी बनवलेला असतो, तो मसाला आपण इथं वापरतोय. त्यासोबत 1 लिटर म्हैशीचे दूध इथं आपण घेतलेलं आहे. आपण आता दूध आमटी बनवायला सुरू करतोय. जाळ लावलेला आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला मी शेंगतेल जे आहे ते शेंगतेल त्यामध्ये टाकत आहे. थोडंसं आता तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकतोय. त्यासोबत हा लसूण आपण चेचून घेतलेला आहे तोही थोडासा टाकतोय आपण यामध्ये. कट केलेला जो कांदा आहे तो कांदा थोडा टाकून घेतो. कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे.
हे दूध आमटी बनायला टोटल किती वेळ लागतो?
एक 20 ते 25 मिनिटं लागतात.
20 ते 25 मिनिटं. 1 लिटरची आता आपण बनवतोय, बरोबर?
आता आज हो 1 लिटरचे बनवतोय. 1 लिटरसाठी जे आवश्यक साहित्य आहे ते आता सध्या आपण घेतलेलं आहे.
ओके.
कांदा थोडासा ब्राऊन होत आलेला आहे.
बरोबर.
यामध्ये आता मी पुन्हा जो कट केलेला बटाटा आहे हा बटाटो यामध्ये टाकतोय. बटाटा आणि कांदा थोडा वेळ तेलात तसंच शिजवत राहू दे.
नाशिकच्या साईडला दूध शेवभाजी प्रकार जास्त लोक चवीने खातात. तसं म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता कोल्हापूरमध्ये दूध आमटी नावाचा प्रकार आहे. जसे आता आपण मेकिंग पाहतोय ते लोक फार आवडीने खातात. तर मला सांगा कमेंट्समध्ये तुम्ही याच्या अगोदर दूध आमटी वगैरे असं काही टेस्ट केलं आहे का, किंवा दूध शेवभाजी सुद्धा टेस्ट केलं आहे का?
त्यामध्ये मी थोडं आता तिखट टाकतोय, जे आम्ही स्वतः घरी केलेलं आहे. कारण बाजारामध्ये जे तिखट असतं त्यामध्ये कांदा, लसूण आणि मिठाचं प्रमाण खूप असतं. त्यामुळे आम्ही जे घरी केलेले जे सगळे मसाले वगैरे आहेत किंवा तिखट आहे त्याचा वापर करतो. हा दूध आमटीचा मसाला आहे, तो मी थोडं पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतो.
ओके. या डिशची मेन जान म्हणजे
आणि
मित्रांनो टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, एकदम चेंज झालेलं आहे या आमटीचा. आता
थोडासा पाणी टाकून मी शिजवायला ठेवतो. थोडंसं त्यामध्ये पाणी टाकतोय की जेणेकरून ते शिजावा व्यवस्थित.
5 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवावं लागेल गरम.
हो हो,
मंडळी एकंदरीत मसाला तयार होतोय आपला आणि त्याच्यात तुम्हाला आता पाणी वगैरे टाकल्यावर प्रॉपर ते एकजीव होण्यासाठी आता त्याला गरम व्हायला थोडा वेळ ठेवू, 4 ते 5 मिनिटं, आणि त्याच्यानंतर थोड्या वेळात लगेच भेटूया.
ठीक आहे. आता 5 मिनिटासाठी मी आता बंद करतोय. मंद जाळ चालू आहे. 5 मिनिटानंतर आपण ओपन करू.
A few moments later.
आपण बघूया, मसाला बऱ्यापैकी शिजलेला आहे, आपण बघू शकतो. हे 1 लिटर म्हैशीचे दूध आहे, त्यामध्ये मी आता टाकतो. मसाला वगैरे शिजलेला आहे, त्यामध्ये मी टाकतो. काय थोडं थोडा वेळ मी आता याला पुन्हा बंद करतो एक 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर आपण दूध थोडं गरम होऊ द्यायचं, पूर्ण उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आल्यानंतर दूध फुटण्याची शक्यता असते.
पूर्ण उकळी आली की दूध फुटण्याची.
हां, दूध फुटण्याची शक्यता असते उकळी आल्यामुळं, कारण त्यामध्ये आपण चटणी पावडर वगैरे टाकल्यामुळं मिठाचं प्रमाण हां आहे, त्यामुळे दूध फुटण्याची शक्यता आहे.
ओके. लसूण पण आहे त्याच्यात.
त्यामुळे थोडंसं फक्त गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी एक मी 5 मिनिटं आता बंद करून ठेवतो.
Okay.
A few moments later.
तो दुधसार तयार झालेला आहे. आता तो सर्व करण्यासाठी मी बाउलमध्ये घालत आहे.
मंडळी, तर दूध सार हे मी जीवनात पहिल्यांदा टेस्ट करणार आहे आज. आणि राधानगरी कोल्हापूरमध्ये जे लोकेशन आहे तिथलं हे दूधसार फार फेमस आहे. ते लोक फार आवडीने हे खातात. आणि पूर्ण जर तुम्ही याची मेकिंग पाहिली असेल तर याच्यात दूध नावातच आहे दूध. आणि आपल्याकडे तुम्ही नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रात जर तुम्ही आला असाल तर तुम्ही दुध शेवभाजी नावाचा एक आयटम नक्की खाल्ला असेल. त्याच्या पद्धतीचंच मला हे इथे सबस्टिट्यूट वाटतं या ठिकाणी जे लोक खातात. आणि let's taste. आणि जास्त भाऊंशी बोलणं झालं दादांशी, त्यांनी सांगितलं की याच्यात मीठ नसतं टाकलेलं. जर कोणाला हवं असेल तर तुम्ही चवीनुसार मीठसुद्धा घेऊ शकता या टेस्ट करण्यासाठी दूधसार. हलकंसं आपण याच्यात मीठ टाकूया. सो एकंदरीत आपण पूर्ण रेसिपी पाहिली. याच्यात बटाटा त्यांनी टाकलेला आहे, मेन जो घटक आहे याच्यात, आणि बाकीचं दूध, कांदा वगैरे आहे आणि यांचा मेन मसाला दूधसारचा. सो let's taste कैसे लगता है ये. हा खतरनाक हा. रस्सा जो आपण खातो, रस्सा आहे मिसळसोबत जो रस्सा आपण खातो तशी चव याच्यात बऱ्यापैकी आहे. आणि इथे लोक या गोष्टीला पार्सल ॲक्च्युली घरी घेऊन जातात आणि याच्यात शेव किंवा जे असतात मटेरियल जे आपण मिसळमध्ये टाकतो ते सुद्धा त्याच्यात टाकून चपाती, ब्रेड किंवा राईस झाला याच्यासोबत मिक्स करून खातात. आणि एकदम चव जर तुम्ही विचाराल तर तिखट जास्त आहे, म्हणजे मीडियम तिखटमध्ये याची चव आहे. आणि खाल्लं की घशात तुम्हाला तो जो फील आहे तो तुम्हाला येईल याच्यात. आणि लसूणसुद्धा टेस्ट करताना याच्यात लसणाची सुद्धा चव येते मस्तवाली. सो भाई एक अच्छा चीज था. आणि कोल्हापूर म्हटलं की इथे गोड काही नसतं, एवढं लक्षात ठेवा. तिखट म्हणजे रांगडं कोल्हापूर आपलं. आणि मजा आली आहे टेस्ट करायला मला. आणि मला सांगा कमेंट्समध्ये मित्रांनो, तुम्ही असं कधी खाल्लेलं आहे का? आणि जर तुम्ही कोल्हापूरचे आहात तर तुम्हाला ही डिश आवडते का हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. तो मंडळी, याचं लोकेशन आहे नानाज किचन, मंगळवार पेठ, कोल्हापूरमध्ये हे आहे. या ठिकाणी तुम्हाला मिळेल. डायनिंगची इथे सुविधा नाही आहे, हे तुम्हाला पार्सल करून देतात. गरमागरम तुम्ही ऑर्डर द्या, फोन करा, त्याच्या हिशोबाने बनवून ठेवतात आणि तुम्ही घेऊन जाऊ शकता. सो मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. कोल्हापूरची फूड ब्लॉग सिरीज पाहत राहा आणि हा रेसिपीचा डेडिकेटेड व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मला आयडिया आहे की अजून असे व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घ्या, पाहत राहा Curiosity Point. मी तुमचा मित्र निलेश बिर्ला रजा घेतो. पाहत राहा. Bye, good night, take care.